अशा प्रकारचे एन्काऊंटर झालेच पाहिजेत, असं मत अक्षय शिंदे प्रकरणावरनं शर्मिला ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे. विरोधकांवर त्या अक्षरशः बरसल्या. शर्मिला राज ठाकरे यांनी अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाल्याबद्दल समाधान व्यक्त करताना विरोधकांवर टीका केली. शर्मिला राज ठाकरे यांनी अक्षय शिंदे प्रकरणात जखमी पोलीस निलेश मोरे आणि संजय शिंदे यांची भेट घेतली आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळेस त्यांच्यासोबत श्री अविनाश जाधव, मनसे शहर महिला अध्यक्षा समीक्षा मार्कंडे, ठाणे शहर अध्यक्ष रवी मोरे आदी उपस्थित होते.
कायद्याचा कीस पडतो. 6-6 वर्ष झाली की त्या मुली आता त्या लहान मुली आहेत. तुम्ही 6 वर्षांनी त्यांना कोर्टात उभं केलं की त्यांच्या लक्षात राहील का की पुरुष आहे का, तो कोण आहे, त्यांनी काय केलं, त्या किती लहान वयाचे असतात. हे असे 1-2 महिन्यातच निकाल लागले पाहिजे. तुम्ही कोर्टात निकाल लावले 1-2 महिन्यात तर अतिउत्तम आहे, नाही लागले तर हे अतिउत्तम आहे.
पण कुठेतरी लोकशाहीला हे सगळं मारक आहे असे देखील प्रश्न.
तुम्हाला असं नाही वाटत की महिलांवरती अत्याचार होतात ते लोकशाहीला मारक आहेत? हा, ते लोकशाहीला पूरक आहेत का? आणि ज्या स्पीडनी वाढत आहेत, म्हणजे मी गेल्या महिन्यात गेलो तर एका दिवसात 3 बलात्कारासाठी मी 3 महिलांना भेटले, ते लोकशाहीला पूरक आहेत असं तुम्हाला जर वाटत असेल तर हेही लोकशाहीला पूरक आहे.
निवडणुका बघता आता विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचं काम
मूर्खपणा आहे. मी तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की हैदराबादला एका मुलीवर बलात्कार झाला होता आणि 4 बलात्कारांना हैदराबाद पोलिसांनी ग्राउंडवरती एन्काउंटर केलं होतं. तेव्हा हेच विरोधी पक्ष आता जे सकाळी सकाळी बोंबलत आहेत त्यांच्या वृत्तपत्रात त्या हैदराबादच्या पोलिसांचं कौतुक केलेलं होतं. मग हैदराबादच्या पोलिसांना वेगळा न्याय आणि महाराष्ट्रातल्या पोलिसांना वेगळा न्याय असा कसा असू शकतो? जर त्यांनी एन्काउंटर केलं त्यांची कौतुक केलं पाहिजे, तर ह्यांनी एन्काउंटर केलं असेल तर ह्यांचंही कौतुकच केलं पाहिजे. शेवटी तो काय संत नव्हता ना, तो बलात्कारी होता. मुलींनी त्याला ओळखलंय, मुलींनी पुरावे दिलेले आहेत.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.